पेपर घेतला आहे मी डबल फोल्ड. ओके, हा डबल फोल्ड मी इथे पेपर घेतला आहे. खालची जी साईड आहे तिथून आपल्याला साधारण 1 इंच, 1 ते 1.5 इंच खालच्या साईडनी सोडून सरळ रेषा आखून घ्यायची. सरळ रेषा आखून घेतली. याच्यानंतर उंची घ्यायची आहे. उंची जी आहे ती आपली बाहीची आहे 5.5, 5.5 इंच उंची आहे. तर इथे पण एक सरळ रेषा आखून घेतली. जी इथे खालची जी सरळ रेषा आखून घेतली इथे मी घेणार आहे दंडघेर म्हणजे बायसेप. आपण दंडघेर आणि बायसेप एकच असतं. जर तुम्हाला मोठी स्लीव्ज घ्यायची आहे तेव्हा पण हे बायसेप घेणं गरजेचं आहे. तर माझा इथे दंडघेर येतोय 13.5 इंच, 13.5 इथे तेवढे मी टाकून घेणार आहे. 6.75 इंचाचा माझा दंडघेर आहे. हे 6.75 इंच मी इथे टाकून घेतले. आता हीच लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे वरती. जी दंडघेराची लाईन होती तीच मी इथे सरळ आखून घेतली आहे वरती. त्याच्यानंतर ह्या कॉर्नरपासून आपल्याला घ्यायचा आहे आपला मोंढा. तर मोंढा माझा इथे येतोय बघा 8 इंचाचा, कारण माझा जो मोंढा आहे तो आहे 16 इंच. माझा मोंढा आला आहे इथे ह्या पॉइंटला. ही आहे दंडघेराची रेषा, हा आहे माझा मोंढा, म्हणजे इथून पुढे मी देणार आहे आकार. ओके, आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी लाईन आहे ह्या दोन लाईन, ही जी पूर्ण लाईन आहे याचा आपल्याला हाफ घ्यायचा आहे. ही 5.5ची लाईन आहे, 5.5चा हाफ आपला येणार आहे 2.5 आणि वरती म्हणजे 2.75 इंच. ठीक आहे, 2.75 इंच आले. याला आपल्याला लाईन आखून घ्यायची इथे मध्य सेंटरला. त्याच्यानंतर ही लाईन आणि ही लाईन घ्यायची आहे, याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. हे येत आहे आपलं 6.75 इंच. ठीक आहे, म्हणजे इथे येणार आहे आपले 3.25 आणि एक रेषा. ही पण आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे इथे सर्व आपले 4 चौकोन रेडी झाले. 1 2 3 4,
परत एक वेळेस सांगा ते मॅडम.
1 2 3 4.
ते आतमध्ये जे तुम्ही डॅश डॅश दिलेत ना, ते 2.75 3.25चं.
ठीक आहे, व्हिडिओ बघून घ्या. आता बघा काय केलेलं आहे, मी इथे अगोदर 5.5ची उंची टाकली, त्यानंतर इथे मी दंडघेर घेतला, दंडघेर घेतला, तीच रेषा मी वरती सरळ आखून घेतली, जिथे दंडघेर आला तीच रेषा, त्याच रेषेवरती मी इथून मोंढ्याचं माप घेतलं.
हो.
असं माझा जो मोंढ्याचं माप येतंय ते येतंय 8 इंच, ते असं मी तिरकस घेतलेलं आहे.
हा. हो, बरोबर.
8 इंच ते घेतल्यानंतर काय केलं, ही लाईन आणि ही लाईन, ही पूर्ण लाईन जी आहे ती मी मोजून घेतली आहे, त्याचे मी हाफ घेतले.
बरोबर.
ठीक आहे, त्याचा हाफ आलेला आहे इथे, तो मी जॉईन करून घेतला.
हा. हा.
त्यानंतर ही लाईन आणि ही पूर्ण लाईन, ही जी लाईन आहे याचे हाफ घेतले आणि तो मध्य सेंटरला जॉईन करून घेतला. हे माझे 4 चौकोन आलेले आहे. समजलं?
हो.
आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे.
हो.
आकार देण्यासाठी आपण ह्या शेपरचा वापर करणार आहोत. हे शेपर जे आहे ते आपल्याला असं ठेवायचे, हे असं हाफ इंच अगोदर इथे हाफ द्यायचा आहे आपल्याला असा कर्व, त्यानंतर पुन्हा असं पकडायचं आहे ते शेपर, हे असं अगोदर शेपर कसं पकडायचं आहे असं असं पकडलं, परत ते फिरवायचं आहे, इकडनं पकडायचं आहे, असं इथे द्यायचं आहे राऊंड शेप. हा राऊंड शेप दिला गेला. त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट, हा बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट, नाही समजत आहे, सिंपल आहे, याच्यावरून आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे फक्त, सॉरी अर्धा इंच. आता पुन्हा शेपर आपल्याला असं ठेवायचं आहे, जो पॉईंट दिला आहे आपण इथे त्या पॉईंटला आपल्याला इथे आकार द्यायचा आहे असा, आणि पुन्हा आपल्याला शेपरची डायरेक्शन आहे ती अशी फिरवायची आहे आणि ह्या पॉईंटला आपल्याला आकार द्यायचा आहे असा. हा आकार मी बाहेर काढला आहे कारण मी इथे एक्स्ट्रा घेणार आहे मार्जिनसाठी, आपलं मार्जिन पण येणार आहे तिथे. ठीक आहे, आला आपला हा आकार. आता मला सांगा, इथे आपला बाही येणार आहे, इथे दंडघेर आहे, ही आपली बाहीचा आकार दिला गेला आहे आणि इथे आपण मार्जिन घेणार आहोत. तर इथे आपला जो आकार आहे तो छोटा झाला, बरोबर की नाही?
हो.
हा आपला आकार छोटा झाला आहे. हा आपला आकार जर वरती घेतला असता, इथेपर्यंत जर घेतला असता तर आपलं मोंढ्यामध्ये ते बसलं नसतं, म्हणून जेवढा मोंढा होता तेवढा मोंढा आपण इथे तिरकस घेतलेला आहे.
हो.
समजा जर वरती घेतला असता तर काय झालं असतं माहिती का, एवढा पोर्शनमध्ये आपला घोळ पडला असता बाहीमध्ये, मग ते मोंढ्यामध्ये आपला घोळ दिसला असता बाही जोडताना. दिसतात बघा लाईन लाईन दिसतात की नाही मोंढ्यामध्ये, असे रिंकल्स दिसतात ना, मोंढ्यामध्ये घोळ पडतो त्याला म्हणतात, त्याचं कारण हे आहे. समजलं?
त्याचं कारण काय आहे, प्रॉपर जिथे आपला मोंढ्याचं माप येतंय तिथेच आपल्याला घ्यायचं आहे. आपण काय करत होतो अगोदर, तुम्ही काय करत होता, वरून 3 इंच घ्या, वरून 2.5 इंच घ्या आणि मग इथे असा बाहीचा आकार द्या, करत होतात की नाही? जे कोणी अगोदर ब्लाऊज शिवत असेल त्यांना माहीत असेल, इथं वरून 3 इंच किंवा 2.5 इंच घ्यायचे आणि मग इथे आपल्याला आकार द्यायचं. तसं नाही करायचं मैत्रिणींनो, हे अशा स्वरूपाचं तुम्हाला कट करायचं आहे. मोंढा जो आहे आपला, याच्यासाठी आपल्याला बाहीसाठी पण मोंढ्याचं माप घेणं आवश्यक आहे. माझं मोंढ्याचं माप येतंय 16, म्हणून मी इथे 8 घेतले. तुमच्या मोंढ्याचं जे काही माप येत असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मग समजा तुमच्या दंडघेरापेक्षा ते जर एक्स्ट्रा येत असेल, तुम्ही एक्स्ट्रा बाहेर घेऊ शकतायत, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, माझ्या दंडघेराच्या आतमध्ये ते बरोबर बसलं होतं म्हणून मी इथे घेतले. जर तुमचं 8.5 इंच आहे आणि तुमचं इथे येतंय बाहेर, काहीच प्रॉब्लेम नाही, घेऊ शकताय. ठीक आहे, आता हा जो पोर्शन आहे हा कमी झालेला आहे, याच्यामुळे मी ह्या स्केलचा यूज केला आहे. ही लेग कर्व स्केल म्हणतात याला, हिचा यूज करून आणि मग मी इथे शेप दिलेला आहे. शेप कसा दिला आहे, खालचा जो पॉइंट आहे तो मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि मग इथे मी त्याला असा शेप दिलेला आहे, हा असा. आणि ही जी बाही आहे माझी, आता ही माझी फिटिंगची बाजू आहे, ही 7 इंच ही जी आहे माझी ही फिटिंगची बाजू आली इथे आणि मी इथे 1.5 ते 2 इंचाचा एक्स्ट्रा मार्जिन मी देणार आहे. ठीक आहे, आता ही पण बाही मी तुम्हाला कट करून दाखवते. लेग कर्व स्केल नसेल तर सिंपल आहे, इथे तुम्हाला काय करायचं आहे, नाही आहे तुमच्याकडे लेग कर्व स्केल तर काय करू मॅडम, मग परत घेऊ का, काही गरज नाही आहे. इथे तुम्हाला फक्त साधारण 1 ते 1.25 इंच खाली जायचं आहे. 1 ते 1.25 इंच खाली गेल्यानंतर इथून हाफ घ्यायचे आहे आणि इथे तुम्हाला कर्व रेषेमध्ये रेषा मारायची आहे, राऊंड शेपमध्ये. ठीक आहे, आता हे कट करूया.
मॅडम, बाही कट करताना अशीच करायची प्रत्येक वेळेस?
हो, अशीच करायची आहे, कमी पण पडत नाही आणि परफेक्ट बसते, कारण की आपण मोंढ्याचं पण माप घेतलेलं असतं परफेक्ट. आता मार्जिन तुम्हाला इथे जास्त द्यायचं असेल तुम्ही देऊ शकताय, 2 इंच मार्जिन घ्यायचं असेल घेऊ शकताय. हे बघा, ही अशी आपली बाही येणार आहे.
ही जेव्हा आपण स्टिच करणार आहोत तेव्हा खालचा जो पार्ट तुम्हाला राऊंड शेपमध्ये दिसतोय तो सरळच येणार आहे जेव्हा आपण ही जॉईंट केली जाईल. कारण की जॉईंट केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, फिटिंगमध्ये एवढं जाणार आहे, एवढी आपली फिटिंग जाणार आहे आणि एवढा पार्ट आपला खाली जाणार आहे दबला हाताखाली. फिटिंग आपली इथं आहे, इथे आपला हा पार्ट हाताखाली जाणार आहे, हा इथे आपला सरळ असणार आहे.
हो.
समजलं?
हो, पण ते मॅडम तुम्ही जे गोल शेप घेतलाय ना, ते काय काय म्हणतात त्याला?
तुम्हाला वाटत असेल हा राऊंड शेप आहे, आवाज
हॅलो. हा, ते गोल शेप घेतलाय ना तुम्ही ते, तर ते कशाने घेतलाय ते, आणि ते जर आमच्याकडे नसेल तर काय करा म्हणल्या?
लेग कर्व स्केलचा यूज करायचा आहे. जर हे नसेल, लेग कर्व स्केल जर तुमच्याकडे नसेल, ही स्केल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही आपली लाईन आहे दंडघेराची, इथून खाली 1.25 इंच घ्यायचे आहे एक्स्ट्रा, इथून हाफ इंचावरती तुम्हाला इथे राऊंड शेप द्यायचा आहे, बस.
हा हा. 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 बर.
कळलं?